मजल दरमजल करत अंतरवाली सराटीपासून मनोज जरांगे पाटील आणि लाखो मराठा बांधव मुंबईकडे रवाना झालेले आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर गाड्या असतील, पायी चालणं असेल, वेगवेगळे साधनं जी उपलब्ध होत आहेत त्या माध्यमातून मुंबईकडे मराठा बांधव आगेकूच केलेली. आता आपण पाहतोय की घोड्यावरती स्वार होऊन त्या ठिकाणी काही मराठा बांधव हे मुंबईकडे निघालेले आहेत. काय या बांधवांच्या भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. खरं तर रस्त्यावरती होणारी ट्रॅफिक, होणाऱ्या समस्या हा विचार करता तुम्ही घोड्यावरती निघालेला आहात, कुठून निघाला आहात आणि आता पुढचा मुक्काम कुठे आहे, काय
वाघसाहेब निघालेला आहे. आता पुढचा आमचा लोणावळा येथे होणार आहे.
बर, काय भावना आहेत तुमच्या?
मराठा समाजाला आरक्षण हे भेटलंच पाहिजे.
बर
आमची एकच इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण लवकरात लवकर सरकारने द्यावा. मुंबईत जायच्या आता मराठा समाजाला आरक्षण द्यावा, हेच आमची सरकारने इच्छा आहे.
सर, दादा काय सांगशील, तुझं नाव काय, कधी निघाला होता आणि कधी पोहोचणार, काय वाटतंय?
माझं नाव कृष्णा सामाले आहे.
बर
आम्ही मराठा सगळ्यांसोबत निघालेलो आहे.
बर बर बर
हे माझे पण मित्र आहेत, हे पण माझ्यासोबतच आहेत. मुंबईपर्यंत आम्ही असंच घोड्यावरती जाणार आहे.
बर. ज्या अश्वावरती तू स्वार झालेला आहे त्याला पुढे खाण्यापिण्याची काय व्यवस्था केलेली आहे?
या आठवडा आमच्यासोबत आमच्या गावातली मंडळी आहेत. टाकळी कुंभकर्ण गाव आहे माझं.
बर बर
सगळे माणसं वगैरे आमच्या सोबत आहेत आणि घोड्यासाठी एक स्पेशल बोलेरो पिकअप आहे, त्याच्यामध्ये सगळं त्याला खायला पाणी वगैरे सगळं घेतलेलं आहे.
बर बर बर. काय वाटतंय तुला, वाटतंय युवक म्हणून काय वाटतंय, कसं पाहतो तू आरक्षण? का अंतिम टप्प्यातलं आरक्षण आलेलं आहे, काय तुझ्या भावना?
अंतिम टप्प्यात आरक्षण आलेलं आहे आणि ते आता घेऊनच परत वापस येणार आहे. तोपर्यंत आम्ही तिथेच राहणार आहे.
बर,
पिकअप मध्ये एक महिना पुरेल एवढं सुद्धा खायला घोड्याला घेतलेलं आहे आणि आमचं सुद्धा आम्ही सोबत घेतलेलं आहे.
वा. पिकअप मध्ये पुरेल एवढं घोड्यासाठी खाद्य घेतलेलं आहे आणि आता ह्या वेळेला आरक्षण घेऊनच परतायचं आहे असा विश्वास या ठिकाणी घोड्यावरती स्वार होणाऱ्या या मराठा बांधवांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळीसह मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.
छत्रपती शिवाजी महाराज की.